माय बाय करत असते. ही आमची ब, हे आमच्या दोन ब, हे आमच्या ब.
हे मस्त लागतं ना? हे मस्त लागतं. वाजीव, वाजीव. हे नाचत लागले रे.
नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा Kritika_Mhatre YouTube चॅनलमध्ये. पाऊस झाला बघा, असंच तर ताज गणपतींचा विसर्जन अजिबात चांगला नाही वाटत, अजिबात ना. कसं दिवस येऊन गेले समजलं पण ना. ते जाऊ दे, बाप्पाला जाणंच ना, पुढच्या वर्षी येणंच परत, म्हणून आज तरी थांब जरा. नाही विसर्जन कसं व्हायचं आमचा, मग भिजल्यावर मज्जा नाहीत. नंतर येताना भिजलं तर ठीकच, आता भिजलं तर मग तर बघू का आजच्या दिवसान. तर आज जरा लेट घेतले व्लॉग शूट, म्हणजे चालू जरा लेट केला. आमचं जेवायला बिवायला कवा शिजले तर घरान जाऊ आपण. बघा आज गाईज, मी जरा वेगळाच लुक झाले. जुना कपडा येऊ, मला सगळं कपडा संपलं, नवीन म्हणजे आणलं जाम, पण ते शिवायचं होतं म्हणून ना मला टायमावर टेलर नाही भेटला, म्हणून जुनं घालायचं असं दिवस आल्यान. जाऊन दे, जुना तर जुना, एकदाच घेतले. कुठं तर आम्ही तुळजापूरला कोल्हापूरला फिरायला चाललेलो तेव्हा शिवलेला, खास खास शिवलेला. नंतर दाखवतो मला अख्खा, तर बघायचा त्याच्यानंतरी. तर जाऊ आता, बघू कसं होतं त्या घरान पाहुणे बसले म्हणून. कामाचं पोरं बघा. बिनकामाची पोरं बघा. म्हणजे त्याच्या मोदक बघा, बुंदीचा लाडू वाटतं. आमच्या पाणी बघा, यावर दोन भरून भरून आणले. यांना बघा, या आवड्या झाल्या, यांची वय झाली आवरी नाही, काही ना काही बघत राहतात. यो तर एक बाबा. चार आता कारू 5:30ला करायचा देव. सगळा झाले आमचा मोदक बिदक बनवून. भाई, ज्यांना काही काम धंदा नाही येत इथं इथं तर
बघू आता येतील.
ही अशी माणसं ना काही बोलून फायदा
ब्लॉग मध्ये घेतो तुला.
त्यांना बनवता तिलगुल.
नको ना येऊ इकडं.
यांचा खूप प्रॉब्लेम आहे गाईज, मला काही समजत ना. गाईज, कालच्या ब्लॉग मध्ये नाना बनवत होता ती कंठी ही.
ती
तीच होती ना तशी.
थोडीशी.
फटांगड्या बघा यांच्या गुलाल तुला पुढे लागल ना ते
मला काय काय करावं लागलं ना तुला माहित नाही.
जास्त आणल्या.
दरवाजांशी यांच्या आतमध्ये बांधा गाठ कशी
भाऊ कशी रल आता.
तोंडावर पाणी मारला काही कांगवी पण नाही करत.
गाईंची भांडण.
पीठ पण ना उरला ना. नेमकंच झालं.
बघ ना, बघ ना.
देवा, आमची उंदरा पण
आमची ना त्याची.
ते नंतर इथं ठेव.
केस उडतो माझं.
आपल्या घरात यो बा.
घरांची उंदरा.
हे लगेच. हे जोर करून जाणार.
पिशवी घे, पिशवी.
गलवता.
काय शोधताय? पारालोला बोल, पारालोला गाईज. मी कपडे बदलायला गेलो गाईज.
गाईज, टी शर्ट मागवलेली आम्ही, यांच्या मापाची टी शर्ट ती मला कशी होल बोलत तर जाऊन दे, व्हिडिओ चालू आहे म्हणून ना बोलत.
ते नंतर ना तो गाडी चालू आहे ना, मी देतो ना.
टॅप देतो दोघं जण. मोरया.
तुझं का महत्व?
लवकर या.
चला साईडला.
हो. नंतर ते डोसा दिला ना.
हो.
ज्या यांच्या फुला.
आलो आलो ना. याव का?
ना माझं म्हणणं तुझा.
गाईज, फुगेवाला बघा.
व्हिडिओ बंद कर ना.
या ये बाबूला फोड जरा फोड.
मग मी भिजायला बोल जात आज पाणी येईल.
तू इथं बस.
साईडला बांध, एक तर वरती टपावं बांध. टपावं बांध ना. हा, तसं. आता हे धागा याला बांधलं तरी
दिसेल ना समोरच्या ना.
आपल्याला का दिसत?
पुढच्या वर्षी
लवकर या.
स्टँड चांगला आहे त्याचं पाय देशील.
तुटले की.
हा ना, तुझी दिदी पण खाती आहे. तशी काठी ठेवलीस ती ना.
हो ले.
याला सांगा ना.
राहू दे ना मग.
ए या ना माखो, या ना माखो, या ना माखो.
यांना मागू ना तिघांना.
अरे बांद्रा ढावा काहीतरी. बांद्रा ढावा, बांद्रा वाटा. पाहिलं ना शाबास लागत तिथं उतर.
उदरला का असा बसत नाही.
म्हणून यांनी फोटो काढले ना.
हे कोणचं आले?
थांबले.
गाडीवर?
काही ना काही करू नको सांग.
बोले गणपती बाप्पा.
बनवल्या.
ये बघ, बसले ना का बस.
मग तो काय?
दादा या तिथं गुलाल घेते डोक्यावर टाकतो.
छोटी होते मी.
बाबा, मी त्याच्या डोक्यावर टाकीन. असं आता. हलू हलू चालवायला सांग ना.
उरून दे ना, उरवा दे ना. वरती उरव. अंगावर बिंगावर उरव.
वाजी वाजी वाजी. ए नाचा रे.
आतून आले तिथं.
ए तिच्या में नाच. ए नाचा ना रे.
वरती रो.
सगळ्यांच्या हाताला गुलाल आहे. ए नाच.
उरव वरती. एरियाले फिरे.
ए मम्मी नाच.
पावडर मस्त रे.
तिकडे बघा गाई सगळी आल्या आमच्या पाठी बनले गाड्या. इकडे बघ, तुम्ही का केला?
संपले. काहीच नाही. आऊसा बना निघाता.
धरा आता. हे मस्त नाचतो रे. हे मस्त नाचतो. वाजीव वाजीव. ए नाचत लागले वे.
कृतिका नाच. पेटून वेगळं कसं घालते. बॉम्ब टाकू कसं खालती.
जरा सर नको फोडू बरं. ए नाच. जय जय.
एक अँगल एक त्यांना दादा.
हा चला चला भारी. तवरी मोठी नाही ती छोटीच.
डोकं.
करवले बघा करवले.
घ्या उरवा ये वरती.
उरवाच नाही येत ते. माय बाय करत असते जरा.
पुस्तकानं अजून एक ताट.
ए मग इकडे ठेवतो.
अजून एक ताट.
गाडीनं गाडी नव्हता.
मम्मीची मम्मी कुठं?
हो इनो दिले ना मी.
अरे आणले ना आणि तीच गोंगाट कर.
या तेलाची बरणी.
अगरबत्ती लाव सगळ्या. दिवा कापरावर कापूर का ते दुसरा कापूर करले ना.
ही आमची ब, हे आमच्या दोन ब, यात आमच्या ब.
दोन ब ना चार ब.
नाना पडतात. नाही, नको नको, लागते आपल्याला, नको. ए जय परसाद जे, ए वाला परसाद जे, ए वाला परसाद द्या. हा, मला सांग.
तिकडं गर्दी बघा, परसाद खायला आले.
यो बाई, यो घरात येणार पाय. हा माझा एक.
पाणी सोर, पाणी सोर. आता
बघ ना यार.
पाणी पासात खाली ना, हात धुवायला आल्या.
बाबू गुलाल होता ना, गुलाल कुठे ठेवला?
बाबू गुलाल.
गुलाल संपवला त्यांनी.
गुलाल कुठं?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काही नको. दे चमे दुखावले गाईज. गाईज सगळे झाले घरा.
ना पावता नाही तो.
हो, माझं ऍक्शन करते पवाची. मी कसं कोण लहान पोरं गेले.
Okay okay.
ना.
नाही दिसत तवरा खाली आहेत ती. आई झाला बाप्पा विसर्जन, चला आता करा नीट. आता इथंच विसर्जन होईल माझा. तोंडा यांची 12 दिवसांनी जेवण नाही दिला. या ना थांबता का तुम्ही?
शुद्ध करू उद्या, फिल्टर लावू थांब. नाही, खराबच आहे पाणी.
नको, आम्ही चालत चालल्या ना मग. गाड्या भरा आपापल्या ना. चला गाडी मालक, चला.
आई आई
या बोंबा टोकले नाही बी.
सृष्टीने लढून लढून अख्खा रुमाल भिजवला बघा. सृष्टी इतकी लढली.
आता उतरत पण ते बटन दाब. ते बटन दाब. भुत्तणी चालले ना भुत्तणी.
गरज काय पण गरज?
हो म्हणा गरज. अशी मी काली दिसतो म्हणून असं यो कॅमेऱ्यान काला दिसतो.
उद्या कॉलेजला चालले का? अरे जाऊन येतो आता ते.
काय नाही, नाही त्यावेळी नाही. कॉलेज बिलेज बंद झाला. कॉलेज सुट्टी 10 दिवस. मला नको दाखवू ना, घाबरतील लोक. हो करताना देखील पार्टी. हा, घेतला बरोबर.
हे पण साईडला कर, अख्ख्या लाल कपड्याच्या बाजूला कर. लाल कपडा क्लिअर कर आता.
अरे कायला कोणाला आम्ही?
तो कोण तो?
त्याच्यासाठी लवकर आल्या तुम्ही, त्याच्यासाठी लवकर आल्या.
ए, काय घेतले का?
आम्ही आऊ सगळं नाही.
त्याला बोलता मी.
हा, मग ठीक आहे.
ये बघ.
लाइटिंग लावून.
18 रुपये कावत गायब झाले.
गायब कोणी केलं? ते देवाचं होतं, देवाच्या गल्ल्यात टाकायचं होतं.
माझ्यात काहीच नाही बघ एकटा कर बघ, काहीच नाही.
आवरेत गाईस.
काय रे, ही वाटी का माझी का म्हणून?
राहू दे, राहू दे. क्लासमध्ये पोरींना वाटायला काम येतील.
मोक्ष वाटी उन्हा झाले ना क्लासला जाईल काय बघ.
मी पण बाबा कॉलेज. अरे जाऊ, मी जाऊन नाही साडे झालं लगेच.
आम्ही निघू मग. आम्ही सकाळी
नाही बोललो तर नाही.
तिथून बस, टाइम होईल, टाइम होईल, तुझा भरोसा नाही. हे गांगत बा, मी नाही यायचं बोलतो गणपतीना. इथून धरून आपटीन डायरेक्ट. इथून खाली टाकीन डायरेक्ट. इच्छा इच्छा खाली टाकीन, इच्छा ना आली तर.
मोबाईल नेऊ तुझा आम्ही पाठी.
वाट बघा.
तुला भरपूर बॅगेन नेऊ.
गाईज, इकडं बघा, एक बघ. झाल्या जोर ऍक्टिंग चालू.
अरे तो देव तिशा इथून आणता. आपण आता या पोरा कशी शिकल्यावर यावी वस्तू आणले.
याला याला कंटाळा आले. ते बोलत राहिले लॉकडाऊन बिकडाऊनचा, मग कंटाळा नाही आला. हे आमच्या आई बघा, हे आमचा बाबा, हे आमचा दादा, हे आमची ताई, ते आमच्या आत्या, ते आमची मम्मी.
अरे डोका घालून ना हे मोक्षपेक्षा जास्त तब्येतीला होता ज्योतिताईच्या बर्थडेला.
काही तुम्हाला मखार दाखवला आम्हाला नंतर दाखवले मी चालू तो बघा.
तो बुरला बुरला होता स्विमिंग पूल मध्ये तो बोऱ्या.
घरा घरा चाललो, 12 वाजलं म्हणून उद्या कॉलेजला जायचा. नुस गाणी बघा ही कुठे यायला मागत ना. चला व्लॉग आपण इथे एंड करू. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर असंच आपला पुढचा व्लॉग बघा. यांचा गोंगाट चालली, इथं झोपायची तयारी चालली यांची. तर भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.